छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये गुणवत्ता वाढावी यासाठी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी पुढाकार घेतला आहे. यासाठी स्वतः शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना ते मार्गदर्शन करत आहेत. त्यामुळे जिल्हाधिकारी विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय होत आहेत. शुक्रवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी फुलंब्री तालुक्यातील रेलगाव, सोनारी आणि वावना या गावातील जिल्हा परिषद शाळांच्या विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन संवाद साधला. यावेळी जिल्हाधिकारी यांनी मुलांना प्रश्न विचारले असता त्या प्रश्नांची मुक्तपणे उत्तरे दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील विभागांमध्ये भेट देऊन कामकाजाविषयीची माहिती जाणून घेतली. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दशसूत्री कार्यक्रमाच्या माध्यमातून शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच I T क्षम, संस्कारक्षम विद्यार्थी घडवण्यासाठी जिल्हाधिकारी स्वामी यांनी विविध शाळांमध्ये जाऊन कार्यशाळा, मार्गदर्शन शिबिर घेण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी नेहमी दारे खुली असल्याचे स्वामी यांनी सांगितले. याचा प्रत्यय शुक्रवारी पाहायला मिळाला. भेटायला विद्यार्थी आल्यानंतर जिल्हाधिकारी स्वामी यांनी मीटिंगमध्ये असताना देखील त्यांना वेळ देऊन मनसोक्त गप्पा मारल्या. इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुराण वास्तू संग्रहालय, बीबी का मकबरा, सिद्धार्थ उद्यान, हुरडा पार्टी फार्म आदी ठिकाणी भेट दिली. यावेळी शिक्षक शिवानंदा भानुसे, सविता मस्के, जयश्री कस्तुरे आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.